आपले उमेदवार सत्यजित शिवाजीराव देशमुख म्हणजेच आपले सर्वांचे लाडके सत्तूभाऊ यांना निवडून का द्यायचं हा अनेक वेळा प्रश्न जो मतदारांच्या मनात, माझ्या महिला भगिनींच्या मनात उपस्थित होतोय, माझ्या बंधूंच्या मनात उपस्थित होतोय. तर मला असं सांगू वाटतंय की महिला भगिनींसाठी जर सांगायचं झालं तर सत्यजित भाऊंना बघितलं तर एक अतिशय चारित्र्यसंपन्न, एक अतिशय बुद्धिमान, एक कर्तव्यदक्ष आणि धडाडीचं तरुण नेतृत्व असं सत्यजित भाऊंचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं कामसुद्धा आहे. महिलांच्यासाठी अनेक योजना ज्या आहेत ह्या मतदारसंघामध्ये भाऊंच्या माध्यमातून, सत्यजित भाऊंच्या माध्यमातून राबवल्या गेल्यात. सगळ्यात महत्त्वाची योजना जी असेल ही लाडकी बहीण योजना आहे. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आपण आज ह्या मतदारसंघात 1,09,000 महिलांपर्यंत आपण पोचलोय. असं हे महिलांसाठी काम करणारे, महिला केंद्रित हे शासन आहे. आणि त्या 1500 रुपयाची किंमत माझ्या माता भगिनी ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग करतात, त्या गुंतवतात, त्या संसारासाठी लागणाऱ्या ज्या काही त्यांच्या गरजा आहेत त्या भागवतात. आणि आज माझ्या भगिनींना कुठे जायची गरज नाही आहे. हे हक्काचे 1500 रुपये आहेत, याचा हिशोब मागणारं कुणी नाही आहे, कुठे ठेवलं विचारणारं कुणी नाही आहे. हा महिलांचा सन्मान आहे. आणि याच्यातून माझ्या महिला माता भगिनींचा जो कॉन्फिडन्स आहे तो अतिशय वाढलेला आहे. मी अनेक ठिकाणी जाते आणि त्यांचा हा कॉन्फिडन्स बघून, त्यांच्या चेहऱ्यावरचं हे हास्य बघितलं की अतिशय मनाला आनंद वाटतोय की या शासनाने एवढी मोठी भेट माझ्या महिला भगिनींना दिलेली आहे आणि तो म्हणजे आत्मसन्मान. आणि म्हणून लाडकी बहीण योजना आणि अशा अनेक महिला केंद्रित योजना ह्या चालू ठेवण्यासाठी आज आपल्या मतदारसंघातून आपण महायुतीचे उमेदवार म्हणजे सत्यजित भाऊ यांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण आपलं सरकार हे राज्यात आहे, आपलं सरकार राज्यात येणार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे. अशा अनेक लाभदायी महिलांच्यासाठी महिला केंद्रित योजना या चालू ठेवण्यासाठी आपण सत्यजित भाऊंचे हात बळकट करणं गरजेचं आहे. आपल्या लाडक्या भावाला म्हणजे सत्तू भाऊंना हे मतदान करून आपल्या भावाला ही ओवाळणी घालायची आहे, भावाला प्रेम द्यायचं आहे, भावाला आशीर्वाद द्यायचा आहे.
एकच असा हो त्यांचा सदा विचार हो साऱ्यांचा, वारसा हा परिवर्तनाचा, आधार सर्वसामान्यांचा. बदल घडवू भाऊंना साथ हो देऊ, आपले भाऊ आपले भाऊ सत्यजित देशमुख भाऊ, आपले भाऊ आपले भाऊ सत्यजित देशमुख भाऊ.